पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर अनेक व्हिडिओ व्हायरल झालेत. काही व्हिडिओजमध्ये हल्ला झाला तेव्हाची भीषण स्थिती दिसतीये, तर काहींमध्ये भेदरलेले, घाबरलेले पर्यटक दिसतायत. असाच एक व्हिडिओ व्हायरल झालाय ज्यात विनय नरवाल पत्नी himanshi सोबत असल्याचं दिसतंय. विनय नरवाल हे नेव्हीचे अधिकारी होते, पण काश्मीरमधला हा व्हिडिओ फेक असल्याचं समोर आलंय. हा व्हिडिओ त्या दोघांचा नाहीये, कारण या व्हिडिओमध्ये जे जोडपं आहे त्यांनी स्वतः याचा खुलासा केलाय. आम्ही जिवंत आहोत असं सांगत या जोडप्यानं हा खुलासा केलाय. नेमकं काय सत्य आहे जाणून घेऊया या व्हिडिओतून. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये बैसरण घाटीत मंगळवारी भ्याड हल्ला झाला. या हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला. यात नेव्हीचे अधिकारी विनय नरवाल यांचाही दुर्दैवी अंत झाला. विनय पत्नी himanshi सोबत काश्मीरला फिरायला गेले होते, पण दहशतवाद्यांनी केलेल्या टार्गेट किलिंगमध्ये विनय नरवाल यांचा मृत्यू झाला. नुकतेच त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याच दरम्यान सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. तुम्ही पाहताय त्या पहिल्या व्हिडिओत विनय नरवाल आणि पत्नी himanshi असल्याचा दावा केला जातोय, पण हा व्हिडिओ त्या दोघांचा नसल्याचा दावा एका जोडप्याने केलाय. दुसऱ्या व्हिडिओत दिसणाऱ्या या जोडप्यानं व्हायरल व्हिडिओमध्ये आपण आहोत आणि आपण जिवंत आहोत असं म्हटलंय. ज्यांचा व्हिडिओ हा विनय आणि himanshi यांचा असल्याचा दावा केला जातोय ते दोघेही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत. यशिका शर्मा आणि आशिष सेहरावत यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर याबाबतची माहिती दिली आहे. या दोघांनी या व्हिडिओमध्ये सांगितलंय की आम्ही जिवंत आहोत, कारण आम्ही त्या हल्ल्यात नव्हतो, पण आमचा व्हिडिओ हल्ल्यात मृत्यू झालेल्या नेव्ही ऑफिसरचा असल्याचा दावा करून कसा व्हायरल केला जातोय हे आम्हाला माहिती नाही. सर्वत्र मीडिया चॅनेलवर आमचं फुटेज दाखवून ते त्या दुःखद घटनेशी आम्हाला जोडतायत. त्यांनी पुढे असंही म्हटलंय की या खोट्या बातमीमुळं आम्हाला सोशल मीडियावर अनेक वाईट गोष्टींचा सामना करावा लागलाय. तसंच आमचं कुटुंब आणि जवळचे लोकही घाबरलेत. बरेच लोक रिप असं लिहितायत, पण आम्ही पूर्णपणे सुरक्षित आणि जिवंत आहोत असं यशिका यांनी म्हटलंय. संपूर्ण घटनेबद्दल दुःख व्यक्त करताना यशिका शर्मा आणि आशिष सेहरावत यांनी म्हटलंय की आमच्यासाठी ते भीतीदायक होतं, पण ज्या कुटुंबानं आपल्या प्रियजनांना गमावलंय आणि नंतर दुसऱ्याचा व्हिडिओ पाहिला जो त्यांना त्यांच्या प्रियजनांशी जोडला जात होता, त्यांच्यासाठी ते किती वेदनादायक असेल याची कल्पना करा, असंही या दोघांनी म्हटलंय. दहशतवादी हल्ल्यात जीव गमावलेल्या विनय नरवाल यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पत्नी himanshi यांनी दिलेल्या माहितीनुसार विनय आणि himanshi हे हनीमूनसाठी युरोपला जाणार होते, पण त्यांना व्हिसा मिळाला नाही. त्यामुळं या दोघांनी काश्मीरला जाण्याचा निर्णय घेतला, जो दुर्दैवानं विनय नरवाल यांच्यासाठी जीवघेणा ठरला. आता आशिष आणि यशिकाचा काश्मीरमधला व्हिडिओ विनय आणि himanshiचा असल्याचा सांगत सोशल मीडियावर व्हायरल होतोय, पण तो खोटा आहे हे आता या दोघांच्या या व्हिडिओवरून सिद्ध होतोय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.